नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे बुधवार आणि बुधवारचा असतो वैभववाडीचा आठवडी बाजार. तर ह्यावेळीचा आठवडी बाजार कशा प्रकारे भरला आहे तो बघण्यासाठी आता आपण चाललो वैभववाडीला आणि वैभववाडीला जाऊन आपण या संपूर्ण बाजाराचा आनंद घेणार आहोत. कारण या बाजाराला वैभववाडी तालुक्यातील जवळपास सर्व गावातील लोक या ठिकाणी येऊन बाजार करतात. जवळपास 30 ते 40 गावांची लोक या ठिकाणी एकत्र असतात आणि या बाजाराचा आनंद घेतात, कारण खूप मोठा बाजार भरतो या ठिकाणी. तर आता आपण ते बुधवारचा आठवडी बाजार बघायला चाललो आहे वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी आपण जाऊन या बाजाराचा आनंद घेऊया. तर आता आपण पोचले वैभववाडीला आणि हा आहे वैभववाडीचा selfie point, I love Vaibhavwadi. आणि इकडे आता बाजारानिमित्त गर्दी आहे बघा, सगळे रिक्षावाले लाईनीत आहे इकडे. आणि या रोडला आहे पुढे इकडे फोंडा रोडला बाजार भरतो. या बाजूला तरळे आणि या बाजूला आहे कोल्हापूर. अशा प्रकारे आपण आता तीन रोड एकत्र होतात इकडे. तर आता आपण बाजार कसा भरला तो बघूया. तर आता आपण पुढे बाजारात जाऊया. आज आहे बुधवारचा आठवडी बाजार. आणि आता सकाळची वेळ आहे, त्यामुळे संध्याकाळपर्यंत बाजार हा लोक येत जात असतात बाजारात. इकडे सगळे भाजीवाले आहेत. आणि पुढे गर्दी दिसते, तिकडे जाऊया आपण.
उत्तरे निर्माल्य विसृज अभिषेकं कुर्यात. साधं पळीवर वाहत राहायचं, हा?
श्री गणेशाय नमः. पुष्पदन्त उवाच महिम्नः पारञ्जय परमयो यद्यदृषिः ब्रह्मादीनां प्रसन्नस्वैरः अथाभाजः सर्वस्वमतिपरिणामावधिगणन् ममावेशस्तोत्रे हरिद्रपवादस्वैग्रह कथितपन्थानस्तमहिमावादंशय.
इकडे पूजा सुद्धा आहे, सत्यनारायणाची महापूजा. आणि इकडे बघा बाजार फुलांनी भरलाय. या बाजूला पण बाजार आहे. दत्त मंदिर चाललो आपण आता. मग इकडे कुठेतरी गाडी लावूया आणि नंतर फिरूया बाजारात. तर आता या बाजूला जास्तीत जास्त बाजार भरतो, कारण इकडे कसं दुकान लावायला जागा आहे भरपूर. इकडे काही मच्छीवाले आहेत या बाजूला, सुकी मच्छी. आपण जरा गाडी लावून पटकन बघूया फिरून. एक राऊंड मच्छीवाले आहेत, आपण त्या बाजूला जायचं. आता मी आहे फोंडा साईडला. इकडे पुढे पण बाजार आहे. इकडे मच्छी आहे, सुकी मच्छी. त्या बाजूला कपड्याचे दुकान आहे सगळे. रस्त्यात दोन्ही बाजूला बाजार आहे. वैभववाडी आता तालुक्याच्या ठिकाणी असल्यामुळे सगळेजण येतात आणि आपण या अगोदर या बाजाराला आलोय. तर आता आपण बघतोय जानेवारीतला बाजार.
यापैकी कोणतीही एक गृहोपयोगी वस्तू फक्त 20 रुपयात खरेदी करा.
इकडे बेकरी आयटम आहे. काय कशी आहे बटर बिटर कशी आहे?
50 रुपये.
50 रुपये.
हा, काय पण घ्या.
काय पण घे, पॅकिंगच करून आणलेली आहे. कैसरले तुम्ही?
काय?
कैसरले?
गेल्या वर्षी पण चाललं होतं, यंदा चाललंच की मला लागतात आहे.
होय होय होय, आलं आलं. कुठचे तुम्ही? गाव कुठचं आहे?
उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश. राहायला कुठे मग आता?
हा, राहतो वैभववाडी.
राहता कुठे? वैभववाडीत ना. याची बेकरी आहे, युपीवाले आहेत ते. इकडे हा इकडे मकर. होय होय, पुढे जाऊया. पानवाले. इकडे पाना कशी, पाना कशी शेकडा?
60 रुपये शेकडा.
60 रुपये शेकडा. पाना खावा.
30 ची 50.
हा, 30 की 50.
30ला 50.
तर पुढे जाऊया बघूया. इकडे भाजीवाले. इकडे नेहमीप्रमाणे भाजी पण आहे. आणि इकडे वाट्यावरती भाजी आहे बघा, 20-20 रुपये वाटे तिकडे.
हा, गाडी तू लागले पा माय आई
वैभववाडीचा बाजार बघतोय पण आता पुढे जाऊया. स्टँड साईडला चाललो मी पुन्हा, म्हणजे होंडा साईडने आपण स्टँड साईडला फोंडा रोडला जातो आपण आता. हे दत्त मंदिर इथलं.
तिथून मागं आला.
तर आल्याप्रमाणे दर्शन सुद्धा घेऊया.
वडाचं झाड आहे मस्त. आता आपण आहोत वैभववाडीच्या दत्त मंदिरला. सुंदर असं दत्त मंदिर आहे आणि इथला दत्त जयंतीचा कार्यक्रम खूप मोठा असतो या ठिकाणी. आता आपलं दर्शन झालं, तर आता आपण एकदा बाजारात अजून एक फेरफटका मारूया. आज बाजार जोरदार भरलाय का, भरपूर दुकान आहेत बाजारामध्ये. आता दिवसेंदिवस वैभववाडीचा बाजार मोठा भरत चालतोय, कारण आता संपूर्ण तालुक्यातील लोक या ठिकाणी आल्यामुळे. आणि हा म्हणजे वैभववाडी तालुक्यातील मोठा बाजार, तालुक्याचे ठिकाण. सरकुला पण येईल तिकडे.
आसमाप्तादिकं स्तोत्रं पुण्यं गन्धर्वभाषितम् अनुपम्यं महादेश्वरम् ईश्वरवर्णम् इत्येषा वाङ्मयी पूजा श्रीमच्छङ्करवार्यो गर्भितातेन देवेश प्रियदामे तदा शिवः तव तत्त्वं न जानामि कीदृशोऽसि महेश्वर यादृशोऽसि महादेव तादृशाय नमो नमः.
सरकुला कशी हो? सरकुलामध्ये काय काय गेले सरकुलावाले? सरकुलावाले जागावर नाही. हरिओम आला.
एककालं युगालं वादिकालं यः परेश्वरः सर्वपापविनिर्मुक्तः शिवलोके महीयते. ये पुष्पान्नमुखपङ्कजनिर्गतेन स्तोत्रेण गिर्विचारेण हरप्रियेण कण्ठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रणीत भूतपतिर्महेशः.
इकडे पूजा चालू आहे.
स्वामी ब्रह्मा विष्णुमहेश्वरो वासुदेवो जगन्नाथ सदा संकर्षणोऽभ्यो प्रद्युम्नो नृत्याश्च भवन्तु विजयायते. आखण्डिलो भगवान् यमवे सदा वर्णपवनश्चैव धनाध्यक्षः शिवा ब्रह्मणा सहिता सर्वे दिक्पाला पातुदेश्वरा कीर्ति लक्ष्मी देवेन पृथ्वी दत्ता गृहामती बुद्धिर्लज्जा शांती कांती सृष्टीश मातरा एते स्वामी देव प्रत्यसमागतः आदित्यचन्द्रमा भौम बुध देव सुदर्गाः ग्रहास्वामी इष्टन्तु राहु केतुचन्द्रपिता देवदानव गंधर्वा यक्ष राक्षसपन्नगाः ऋषियो मनो गावो देव मात्र एव च देवपत्न्यो ध्रुवा नागा दैत्याक्षाप्सराङ्गणा अस्त्राणि सर्वस्त्राणि राजा शैला तीर्थानि जगदानदा एते स्वामी इष्टन्तु कामार्थिये बलाय श्री यशसेनं मुर्वस्वामर्पण शांती पुष्टि तुष्टि शास्तु शुभं भवतु.
इकडे 3 wheeler 4 wheeler tempo association यांची पूजा आहे. कार्यकर्ते इकडे आता पूजा चालू आहे यांची, हे फुल दिवस कार्यक्रम आहे इकडे. हॅलो.
श्री सत्यनारायण देवताभ्यो नमो नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
तर या ठिकाणी कांदे आणि बटाटे 2.5-2.5 किलो आहेत 100ला. हे साधारण 40 रुपये किलो कांदे, कांदा बटाटा 40-40 रुपये किलो आहेत. इकडे वाटर 20 रुपये वाटा. इकडे दागिने बघा. आपण ST स्टँडकडे आलो इकडे. तर आता आपण आहोत वैभववाडीच्या ST स्टँडला, प्रवासी शेड. इकडे काम चालू होतं मागच्या वेळेला, आता तयार झालं सगळं का. डेपो मस्त आला आता. आणि आता आपण डेपोच्या बाजूला असलेलं सांस्कृतिक भवन हे सुद्धा बघूया. आज चालू आहे, मागच्या वेळेला तर गेट बंद होता. सुंदर बनवलं आहे, गार्डन आहे इकडे. इकडे स्तूपाची प्रतिकृती बनवली इकडे. वैभववाडी तालुका बौद्ध सेवा संघ यांच्यातर्फे संपूर्ण बनवलं आहे. तर आता आपण आंबेडकर स्मारककडे आहोत आणि आपल्यावर इथले देखभाल करणार. काय ना तुमचं
माझं नाव प्रीतम बापू जाधव.
आणि काय काय इकडे कार्यक्रम होतो तुमचं, म्हणजे काय काय असतं उपक्रम?
कार्यक्रम आमचे जे काय धार्मिक कार्यक्रम आहेत ते सालाबादप्रमाणे नेहमी होते.
हां हां, म्हणजे आंबेडकर जयंती, संविधान दिन आणि हां हां
हो. हां, 6 डिसेंबर बुद्ध जयंती किंवा मुलांचे सत्काराचा एक जुलैमध्ये आम्ही कार्यक्रम घेतो.
बरोबर.
बरोबर. आणि
आणि सामाजिक उपक्रम काय असतात तुमच्याकडे? रक्तदान शिबिर काय काय असतं ना?
आम्ही ते संविधान दिनच्या कार्यक्रमाच्या वेळी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करतो.
Okay okay. आणि वर्षे 12 महिने चालू असते इकडे.
होय होय, वर्ष आमचं टायमिंग मी 9:30 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आणि रात्री नाईटला पण एक कामगार आहे, तर तो पूर्ण 24 तास चालू असतो, बंद नसतो, 24 तास हो चालू असतो.
इकडे टायमिंग काय तुमच्या याचा? 6 वाजेपर्यंत असतं ना? ओके. आणि बंद केव्हा असतं? बंद रविवार बिवार 24 तास चालू. ओके, तर ठीक आहे. तर अशा प्रकारे इकडे स्तूपसुद्धा आहे, इकडे स्टेज आहे. आणि स्टेज म्हणजे तुम्ही भाड्याने पण देता ना कार्यक्रमाला?
होय होय, हॉल आम्ही भाड्याने देतो.
की साधारण किती भाड्याचं?
साधारण आम्ही म्हणजे असं तासावर असतं ते, एक तासभर कार्यक्रम केला तर 500 रुपये असं भाडे घेतो.
हां, 500 रुपये असतं. हां, आणि जर मोठा कार्यक्रम असेल तर समजून तुम्ही.
हो, मोठा कार्यक्रम आम्ही हजारभर रुपये असं सांगतो त्यांना, म्हणजे 1-2-3 हजार रुपये असं असेल ते.
हां, ओके ओके ओके. म्हणजे जे काय कार्यक्रमाचं स्वरूप असेल तसं तर तुम्हाला भाड्याने पण भेटेल.
हां, कार्यक्रमाचं स्वरूप.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर.
माझा कॉन्टॅक्ट नंबर 9112391288,
हां, ओके. 9112 39 12 88.
1288.
तर अशा प्रकारे हे मस्त बनवलं आहे आणि वैभववाडी इथली सगळी ग्रामस्थ मिळून म्हणजे या ठिकाणी यांनी वैभववाडी तालुका बौद्ध सेवा संघ यांच्या माध्यमातून सर्व बनवलं आहे. किती वर्ष आली याला बनवणं?
याला आता 2015मध्ये उद्घाटन झालं.
उद्घाटन झालं ना?
हो.
आणि मस्त बनवलं आहे, परिसर सुंदर बनवलं आणि व्यवस्थित अजून तसं ठेवलं आहे. धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
हो. कोण लोक आमच्या स्थानिक नसल्यामुळे ते नाही.
इकडे उपासना करता. हां, तर तुम्ही इकडे स्तूपाचा आकार दिला मस्त आणि सुंदर असं स्टेज आहे इकडे.
होय होय होय.
तसंच संपूर्ण इमारत आहे इथली. हे दोन माळ्याची इमारत आहे ना?
हा हो हो हो.
दोन मजली इमारत बनवली. छान, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
तर अशा प्रकारे हे सुंदर असं बनवलेलं भवन आहे, आंबेडकर भवन. तुम्ही सुद्धा वैभववाडी आला तर नक्की भेट द्या, मस्त वाटलं, परिसर छान आहे, सुंदर वाटला. आणि ST आपल्या ST डेपोच्या बाजूला. तर अशा प्रकारे आहे वैभववाडीची बाजारपेठ. आता पुन्हा आपण नाक्यावरती आलो. थोडक्यात तुम्हाला हा बाजार आणि बाजारपेठ परिसर दाखवलेला आहे. त्यांच्या बाजूला इकडे नदीचे मासे बघा, मळी आहे, मळी आहे. कसं वाटो मळीयाचो?
हे मामा सगळे न्यायचे आणि फक्त 250 रुपये सांगतो, 200 द्यायचे.
हां, 200.
हा फक्त म्हणजे का एवढे उरले म्हणून.
खायच्या नदीचे ते?
हा हे आपल्या नदीचे.
खायच्या नदीचे? वैभववाडी नदीचे, सुक नदीचे. तिकडे पण आहेत.
हे माझे दररोज 300, आम्ही विकायला गेलो 300 रुपये दररोज.
हा, तर सगळं स्वस्त लावलेत तुम्ही, संपूच येत नाही. इकडे मोठं खवळं पण आहे. 120. आणि इकडचे?
दोन.
हा,
लाल असेल तर लाल घ्या.
संक्रांती सुगडा 30 रुपये जोडी नाही. संक्रांती निमित्त सुगड पण आहे तिकडे. आणि हे कसे आहेत?
हे 5 नेतात ते असे 40 रुपयाला 5.
40 रुपये 5. इकडे मडकी सुद्धा आहेत, चूल पण आहे इकडे. 150 रुपये चूल आहे, 70 रुपये मडकी. सगळे ते रेट लिहिलेले बघा ते. चूल 150 रुपये. मातीचे सगळे आहेत. मातीची मडकी बिडकी पण आहेत. आणि मकर संक्रांतीची सगळी तयारी चालू आहे गावागावात. 10 रुपये मुळ्याची भाजी, गावठी मुळा 10 रुपये. इकडे सगळे कांदे बटाटे किराणा मारले एका बाजूला. कसे आहेत कांदे हो? 100ला 3 किलो. आणि बटाटे 100ला 2.5.
इकडे किराणा माल, किराणा माल पण तिकडे. अशा प्रकारे सगळे जीवनावश्यक गोष्टी तुमका बाजारात भेटते. कैसाला दुकान तुमचा हो? वैभववाडीतलेच आहेत. इथले स्थानिकच आहेत ते. अशा प्रकारे वैभववाडीचा बाजार भरलेला आहे मस्त. येवा बाजारात. हे सगळे 20 रुपये वस्तू तिकडे. हे सगळे 20 रुपये वस्तू, त्यांचं रेट वेगळं आहे. इकडे 20 रुपये. आणि सध्या हळदी कुंकवाटी बरे आहेत. चहाची गाळणी बिळणी सगळं. मिरची सुद्धा येईल 250, ही 300,
ही 250, ही 300,
250, 300 आणि 250.
ही 250.
ही कुठचं पॅटर्न आहे, कुठची मिरची आहे ही?
ही बॅडगी कलरवाली, एक नंबर कलर आहे.
एक नंबर कलर बॅडगी कलर. आणि ही
ही गवारी तिखट आहे, तिखट तिखट चवीला आहे.
हा तिखटवाली. हां, 250 250 रुपये रेट चालू आहे. कोल्हापूरचे मिरचीवाले, कोल्हापूर मिरची. अशा प्रकारे फुल मोठा बाजार भरलेला आहे. गर्दी बघा.